नमस्कार. ओम नमः चंडिकायै. हां, नवरात्राचा <clears throat> आजचा हा दुसरा दिवस. कालपासून आपण देवी भागवताच्या स्कंधांचा परिचय घेण्याचा आपण उपक्रम काल आरंभ केलेला आहे. तर यामध्ये आपण काल देवी भागवत महात्म्याचा थोडासा परिचय करून घेतला. आता आपण प्रथम स्कंधाला आरंभ करणार आहे. प्रथम स्कंध वीस अध्यायांचा हा प्रथम स्कंध आहे आणि देवी भागवत अजून सुरू व्हायचं आहे, म्हणजे प्रत्यक्ष कथा सांगायला व्यासमहर्षी सुरू करतात आणखीन, पण तत्पूर्वी देवीचा प्रभाव सांगणाऱ्यासाठी सांगण्यासाठी म्हणून हा प्रथमस्कंध याच्यामध्ये योजलेला आहे. पण हे कशा माध्यमातून आहे मी तुम्हाला सांगतो. देवीचं महात्म्य तर आहेच आहे याच्यामध्ये, काही वादच नाही त्याच्यामध्ये, पण देवीच्या महात्म्याच्या बरोबर कशा प्रकारे सांगितलंय याच्यामध्ये व्यासांचं चरित्र दिलेलं आहे. व्यासांचं, शुकाचं, शुकाचार्यांचं चरित्र याच्यामध्ये दिलेलं आहे. नारदांचा व्यासांचा संवाद आहे, नारद महर्षींचा आणि ब्रह्मदेवाचा संवाद आहे, ब्रह्मदेवाचा आणि भगवान महाविष्णूंचा संवाद आहे. याच्यामध्ये भगवान हयग्रीवांचा अवतार आहे. भगवंतांनी भगवंतांना हय म्हणजे घोड्याचं जे मुख लावायला लागलं आणि हयमुख भगवंताचा जो अवतार झाला वेदांच्या उद्धारासाठी म्हणून, तर त्या हयमुखाची जी कथा याच्यामध्ये आहे ती याच्यामध्ये आलेली आहे प्रथम स्कंधामध्ये. त्याच्यानंतर सृष्टीच्या कल्पाच्या आरंभी म्हणा, सृष्टीच्या आरंभी, कल्पारंभी जेव्हा संपूर्ण सगळं विश्व जेव्हा जलमय होतं, त्या जलमय असताना मधुकैटभाचा वध भगवंतांनी कसा कशा प्रकारे केला, कोणाच्या प्रभावाने केला, ह्याचं वर्णन ह्या प्रथम स्कंधामध्ये आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर कथा पुढं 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 जात राहते आणि जाताना याच्यामध्ये शुकाचार्य आणि व्यास महर्षी हे दोन मुख्य तुमचे चरित्रनायक आहेत ह्या प्रथम स्कंधाचे. पण ह्याच्यातून तुम्हाला देवीचं चरित्र ह्याच्यामध्ये आपल्याला श्रवण करायला मिळतं. आता सुरुवात करूयात आपण. ह्याच्यामध्ये काय आहे, कसा विषय आहे, काय आपण बघूयात. काय सांगितलं, देवी भागवताचा आरंभ करताना श्लोक वापरला. काल आपण बघून आलो काय, न गायत्र्या परं धर्मो न गायत्र्यां परं तपः गातारं त्रायते यस्मात् गायत्रीत्य विजयते सात्र भागवते देवी सरहस्या प्रतिष्ठिता. असं जे म्हणलंय मनस मानसखंडानी जे स्कंद महापुराणातल्या, असं धारिष्ट त्यांनी का केलं, त्याचं प्रमाण पहिलं इथंच आहे. काय प्रमाण आहे, देवी भागवताची सुरुवात होताना सर्व चैतन्य रूपांताम आद्याम विद्यांच धीमही बुद्धिज्ञान प्रचोदयात या प्रकारे असं त्याच्यामध्ये वर्णन त्याच्यामध्ये केलेलं आहे. मग तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये की सर्व चैतन्य रूपांताम, देवी भागवताची सुरुवात करताना सर्वांमध्ये चैतन्य रूपाने जी निवास करून आहे आणि कशी आहे, आद्याम विद्यांच धीमही, आद्य स्वरूपाने, आद्य विद्या विद्येच्या स्वरूपाने जी स्थित आहे अशी आद्याम विद्यांच धीमही हा बुद्धिज्ञान प्रचोदयात. आता बघा, सर्व चैतन्य रूपांताम एक, त्याच्यानंतर आद्या विद्यांच धीमही बुद्धिज्ञान प्रचोदयात. आता बघा, तीन तुकडे जर केले, तीन चरण, बरोबर चोवीस शब्दांमध्ये हा मंत्र बसवला आहे, हा श्लोक बसवला आहे. गायत्री छंदामध्ये हा बसवलेला श्लोक आहे. कसं सांगितलं की सर्वांच्या ठाई चैतन्य रूपाने जी वास करते, चैतन्य रूपाने जी निवास करते अशी, हां, तीच आद्याम विद्यांच धीमही. आता याच्यात श्लेष अलंकार असा आहे, आद्या आणि विद्या वेगळं वेगळं भिन्न भिन्न म्हणायचं आणि आद्या वेगळं आणि विद्याम वेगळं असे ह्यात त्याचं धीमही ते ध्यान करतो आणि ती बुद्धी आम्हाला प्रेरणा देऊ. म्हणजे देवीला वापरलेली तीन विशेषण याच्यामध्ये चैतन्यरूपा, आद्या विद्या आणि बुद्धी अशा तीन गोष्टींनी. मग काय देवीचं भागवत आहे म्हटल्यावर देवीचं नाव यायला पाहिजे की नाही ह्याच्यामध्ये, पण तसं नाव आलेलं नाही. म्हणजे काय, आपल्यामध्ये असणारं जे चैतन्य आहे, जे आत्मरूप चैतन्य आहे, त्या चैतन्य रूपाचं स्मरण आम्ही करतो, नाही की नाही. त्या आद्या विद्येचं म्हणजे जी सुरुवातीपासून परब्रह्म ब्रह्मविद्या ज्याला म्हणतो आपण, आद्या जी सुरुवातीपासून जी ब्रह्मविद्या आहे, जी भगवंताच्या म्हणजे परमात्म्याच्या मूळ स्वरूपापासून आपल्यापर्यंत जी चालत आलेली आहे ती विद्या या अर्थाने एक, किंवा आद्या म्हणजे सृष्टीच्या आधी म्हणजे सृष्टीचा नाश करणारी जी सृष्टीच्या आधी जी आहे अशी असणारी काली, आद्या या शब्द आद्या भगवती आद्या, कारण दशमहाविद्यामध्ये येणारी आद्या पहिली म्हणून दक्षिणकाली या अर्थाने वापरला जातो शब्द, तो तसा अर्थ होऊ शकतो. पण आद्या म्हणजे माया कशी आहे, विनाशकारी, जिथं विनाश आहे, जिथं संहार आहे, तिथंच उपक्रम आहे, तिथंच आरंभ आहे असं आपण म्हणतो की नाही. संपल्यानंतरच पुन्हा कुठेतरी सुरुवात होते, नाही की नाही. ध्रुवम जन्ममृतस्य च, मेलेल्याचा पुन्हा जन्म होतो, असं हे म्हणतात की आद्याम विद्यामच धीमही. मग ही आदिविद्या पण तशीच आहे, आद्यविद्या पण तशीच, जशी विद्या सुरुवातीपासून आहे तशी अविद्यापासून पण सुरुवातीपासून आहे. आपल्याला वेदांताकडे जायचं नाहीये, पण फक्त सांगताना की ती त्या आद्य विद्येचं आम्ही स्मरण करतो. आता तंत्रग्रंथांमध्ये तुम्ही जर बघायला गेले विद्या शब्दाचा जर अर्थ लावायला गेलो आपण, विद्या शब्दाचा अर्थ काय सांगितला की जे स्त्री देवतेचा मंत्र आहे त्याला विद्या म्हणतो. मग आपण काय म्हणतो, दशमहाविद्या, दहा मुख्य मंत्र, श्रीविद्या, श्रीविद्या म्हणजे देवीचा मंत्र, एक मंत्र, त्या श्रीविद्येच्या मंत्राची आम्ही उपासना करतो, श्रीयंत्राची आम्ही उपासना करतो, त्या विद्येचं आम्ही स्मरण करतो. आणि तिसरं आणि सर्वात खालच्या लेवलला जे येतं की नाही, बुद्धी यान प्रचोदयात असं म्हटलंय, ती बुद्धी असं म्हटलं, या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, भगवतीचं माझ्या ह्या शरीरामध्ये असणारं सर्वात महत्त्वाचं महत्त्वाचं अंग म्हणतो बरं का, महत्त्वाचं स्वरूप असं या अर्थाने बोलतो मी. महत्त्वाचं म्हणजे काय, बाकीचं बरंच आहे की तृष्णारूपेण संस्थिता, क्षुधारूपेण संस्थिता, निद्रा, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं कोणतं आहे, बुद्धी यान प्रचोदयात. ती बुद्धी माझ्या बुद्धीला प्रचोदयात, माझ्या बुद्धीला प्र प्रेरणा देवो या अर्थाने. मग सुरुवात करताना याची करत कशी झाली की बुद्धी गायत्री मंत्रामध्ये याची सुरुवात झाली. अत्यंत सुंदर. ओम सर्वचैतन्य रूपांताम आद्याम विद्याम च धीमहि बुद्धी यान प्रचोदयात. मग याच्यामध्ये पहिल्या अध्यायामध्ये सुतां सुतांना सर्व ऋषीमुनींनी प्रश्न विचारायला सुरुवात केली. आता ऐकणारे जे ऋषीमुनी आहेत, जे श्रोते आहेत की नाही, त्या श्रोते पण काही कमी नाहीत महाराज, लक्षात घ्या. ते श्रोते पण त्याच पात्रतेचे आहेत. म्हणून श्रोतांनी विचारलेले जे प्रश्न आहेत की नाही, ह्या प्रश्नांमध्ये पुढच्या येणाऱ्या विषयांची नांदी याच्यामध्ये काय सांगितलं त्याच्यामध्ये की कान नसलेला जो साप आहे की नाही, अश्रोत्रा फणिनः कामं मुह्यंती हि नभोगुणैः. नभोगुण म्हणजे आकशब्द, शब्दानी ध्वनीच्या योगानी साप सुद्धा डुलायला लागतो. अश्रोत्रा फणिनः कामम. हा, आणि जे सकर्ण आहेत, ज्यांना कान आहेत, तर ते देवीची कथा जर श्रवण करत नसतील तर त्यांच्या जन्माला काय अर्थ आहे असं ते म्हणतात. म्हणून येन केन अपि उपायेन कालातिवाहनस्मरम. मग वेळेचा म्हणजे काय म्हणतो आपण, वेळ जे आपण घालवतो, अपव्यय जे करतो, तो मूर्ख लोक कोणा करतात करतात हा व्यसनैर्हि मूर्खाणाम बुधानाम शास्त्रचिंतनैः. व्यसन याचा अर्थ दोन्ही अर्थाने घ्या. व्यसन म्हणजे एखाद्या गोष्टीचं असलेलं आसक्ती किंवा एखाद्या गोष्टीचं आपल्याला जे आपण ॲडिक्शन म्हणतो ती म्हणा ती, किंवा व्यसन दुसरा अर्थ असा की व्यर्थ गोष्टींमध्ये असणारी आपली विचित्र प्रकारची लालसा, त्याला व्यसन पण आपण म्हणू शकतो. ह्या मूर्ख लोक त्याच्यामध्ये, पण बुधानाम म्हणजे बुद्धिमान लोक जे आहेत जे ते काय करतात, बुधानाम शास्त्रचिंतनही असं सांगतात. मग त्याच्यामध्ये त्यांनी वर्णन केलं की कोणतं कोणतं श्रवण करायला पाहिजे, सात्विक, राजस, तामसिक वगैरे वगैरे वगैरे. पण त्याच्यामध्ये तत्र भागवतम तत् पुण्यम पंचमम वेदसंहितम, त्या ठिकाणी पाचवं जे आहे ते देवी भागवत नावाचं ग्रंथ आहे, ते तुम्ही आता आम्हाला सांगा असं त्याच्यामध्ये समार समारोपामध्ये म्हणतात. त्या समा ह्या सगळ्या अध्यायामध्ये मला तुम्हाला इथं महत्त्वाचं सांगावं असं वाटतं याच्यामध्ये की देवी भागवताचं वारंवार वेग वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी देवी भागवत हे सांगतं. काय सांगतं? विना ज्ञानेन सर्वज्ञ नैव मुक्ती कदाचन भ्रमताम कालचक्रेत्र नराणाम त्रिगुणात्मके. ह्या त्रिगुणात्मक देहामध्ये, या त्रिगुणात्मक कालामध्ये आपण जेव्हा भर भटकत असतो, सगळीकडे भटकत असतो, जोपर्यंत ज्ञान होत नाही तोपर्यंत मुक्ती होत नाही, मुक्ती मिळणार नाही तोपर्यंत मोक्ष नाही. विना ज्ञानेन सर्वज्ञ, हे सर्वज्ञ सुता ज्ञानाशिवाय मुक्ती होत नाही. म्हणून तुम्ही मामाला जे आहे आता हा सर्वरसोपेतम पुण्यम भागवतम वद, म्हणून सर्व रसांचा आलय असणारं, सर्व रसांचा सा सागर असणारं हे देवी भागवत तुम्ही आम्हाला सांगा कसं आहे. पावनम मुक्तिदम गुह्यम मुमुक्षूणाम सदाप्रियम, आहे की नाही? पावन आहे, अति सुंदर आहे आणि मुमुक्षू लोकांना प्रिय असणारं देवी भागवताचं तुम्ही आम्हाला कथा सांगा असं तुम्ही ह्याच्या पहिल्या अध्यायाच्या उप उपसंहारामध्ये सर्वशी म्हणतात. या ठिकाणी दुसऱ्या अध्यायाला आरंभ होतो की देवीच्या चरणांना नमस्कार करून मी देवी भागवत कथा सांगायला सुरुवात करतो असं म्हटल्यानंतर मग देवीचं स्वरूप सांगितलं. पहिलं स्वरूप तर सांगितलं की भगवती हीच परमात्मा आहे, त्या परमात्मा स्वरूपाचं वगैरे वगैरे करताना मग ती मग ती काय त्याच्यामध्ये दोन विषय सांगितले की योग निद्रा मिलिताक्षम विष्णुम दृष्ट्वांबुजेस्तः अजस्तुष्टाव या दिव्यम तामहं शरणगताम. ब्रह्मान भगवान महाविष्णू झोपलेले योगनिद्रेच्या अधीन असताना ज्या वेळेला ब्रह्मदेवाने जिची स्तुती केल्यानंतर भगवंताची निद्रा भंग झाली, अशा निद्रादेवीचं शरणागतीमध्ये मध्ये ती कशी आहे? ताम ध्यात्वा सगुणाम मायाम मुक्ताम निर्गुणाम तथा. ती सगुण असणारी माया पण आहे, निर्गुण असणारी मुक्तिदा असणारी ब्रह्मविद्या पण तीच आहे. अशा तिच्या तिचं मी पुराण सांगायला सांगतो. पुराणमुत्तमं पुण्यम श्रीमद भागवतामिदम. भगवतीचं हे अत्यंत सुंदर असं पुराण सांगितलं. कसं सांगितलं? याच्यामध्ये स्कंधा द्वादश चैवात्र कृष्णेन विहिता शुभाः. कृष्णेन म्हणजे व्यासांनी किती केले, बारा स्कंद केले, तीनशे अठरा अध्याय केले. आणि या ठिकाणी याच्यानंतर त्यांनी सांगितलं की या प्रत्येक अध्यायामधली संख्या किती आहे, प्रत्येक स्कंदामध्ये किती अध्याय ते सांगितलं. त्याने सांगितलं मग पुराणांचं लक्षण काय, सर्गश्च प्रतिसर्गश्च वंशो मन्वंतराणि च वंशानुचरितंचैव पुराणम पंचलक्षणम असा श्लोक याच्यामध्ये दिला की सर्ग, प्रतिसर्ग, वंशानुचरित, वंश आणि मन्वंतर ह्या पाच लक्षणांच्या अनुषंगाने हे पुराण नटलेलं आहे. आणि ह्या पुराणामध्ये ही पाच लक्षणं दिसून येतात आणि ह्या पाच लक्षणांच्या अनुषंगाने भगवतीची कथा आपल्याला सांगायची. या ठिकाणी नैमिषारण्याची कथा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ती नेहमी निघाली आणि ती नेहमी ज्या ठिकाणी थांबली त्या ठिकाणी कलीचा प्रवेश वर्ज्य आहे म्हणून त्या ठिकाणी सगळे ऋषीमुनी एकत्र झाले आणि त्या ठिकाणी सूत हे कथा सांगतात. मग ती कलीचा प्रवेश त्या नैमिषारण्यात बंद आहे, वर्ज्य आहे म्हणून त्या नैमिषारण्यामध्ये कथा सांगायला सुरुवात केली. ह्या दुसऱ्या अध्यायाच्या शेवटी सकल गुणम गुणगणानाम एकपात्रम पवित्रम अखिल भुवन मातुर नाट्यविद्य विचित्रम तर सांगितलं की निखिल मलगणानाम नाशकृत कामकंदम प्रकटय भगवत्या नामयुक्तम पुराणम. कसं आहे, सकल गुणगणानाम सर्व गुणांचा नाश करून भगवती स्वरूप असणारं जी लोकांना जी नाचवते की नाही, जशी कळ कळसूत्री भावली असते, कठपुतली जशी नाचवतं नाचवणारा कोणतरी वेगळा, तशी ही सगुण माया निर्गुणा परप्रकृती ही भगवती आदिशक्ती जगदंबा आपल्याला ज्या प्रकारे नाचवते तिचं वर्णन आम्हाला तुम्ही सांगा. प्रकटय भगवत्या नामयुक्तम, ज्यामध्ये भगवतीचं नाव आहे अशा भागवत पुराणाचं तुम्ही आम्हाला कथन करा असं त्यांनी सांगितलं. मग त्यांनी सांग त्यांनी सांगायला सुरुवात केली. मग पुराण किती, महापुराण किती, मग ते मग मग त्याचे त्याचे लक्षणं किती आणि अठरा पुराणं, अठरा उपपुराणं. आता परत हा विषय येतो, काय होतो की अठरा पुराणं कोणती, अठरा उपपुराणं कोणती. काहींच्या मते श्रीमद भागवत उपपुराणात आहे, काहींच्या मते श्रीमद भागवत महापुराणात आहे. ते जे असेल आपल्याला त्या वादात पडायचं नाही. या ठिकाणी सगळ्या पुराणांची संख्या या ठिकाणी दिलेली आहे. आणि याच्यामध्ये सांगितलं की ज्यांना ज्यांना वेदांचा अधिकार नाही अशा सर्व लोकांसाठी म्हणून पुराण श्रवणांची व्यवस्था योजना व्यास महर्षींनी आपल्यासाठी केलेली आहे. मग काय झालं ह्याच्यामध्ये काय सांगितलं की आपण जी आरती म्हणतो भगवंताची, काय म्हणतो, युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वामांगी रुक्माई दिसते विशोभा. त्या अठ्ठावीस युगांची योजना करताना अठ्ठावीस युग कसे धरायचे, आपल्याला युग चार माहिती आहेत, पण तसा अर्थ न धरता चार चतुर्युगांचं एक युग या दृष्टिकोनातून अठ्ठावीस युग झालेले आहेत आपल्याला असं म्हणायचं. त्याच्यामध्ये का कालगणना दिल्यानंतर काय म्हणतात बघा, द्वापरे प्रथमे व्यस्त म्हणजे काय म्हणतात की द्वापरे द्वापरे म्हणतो मन्वंतरेषु सर्वेषु द्वापरे द्वापरे युगे, मन्वंतरामध्ये येणाऱ्या प्रत्येक द्वापरामध्ये एक एक व्यास महर्षी होतात, व्यासांचा अवतार होतो आणि ते वेदांचे चार भाग करतात आणि पुराण संहितेची रचना करतात, महाभारताची रचना करतात वगैरे वगैरे ते सांगितलं. मग याच्यामध्ये अठ्ठावीस युगातल्या अठ्ठावीसाव्या अठ्ठावीस व्यासांची नावं याच्यामध्ये दिलेत, आपल्याला नावांमध्ये जायचं नाही. आणि त्याच्यामध्ये सांगितलं की पुढच्या युगामध्ये एकोणतीस हे कलियुग संपल्यानंतर जे पुढचं द्वापर युग येईल त्यावेळेला द्रौणी नावाचे म्हणजे अश्वत्थामा जे आहेत ते तुम पुढच्या ह्याच्यामध्ये व्यास होणार आहेत असं त्यांनी सांगितलं.
मग हे सगळं झाल्यानंतर व्यासेन कृत्वाति शुभम पुराणम शुकाय पुत्राय महात्मने यत वैराग्ययुक्ताय च पाठितं वै विज्ञान चैवारणि संभवाय. ह्या श्लोकामध्ये, ह्या श्लोकाच्या शेवटच्या चरणामध्ये पुढच्या सगळ्या अध्यायांचं हे सांगितलं. काय सांगितलं की व्यास महर्षींनी अत्यंत शुभ असं देवी भागवत पुराणाची रचना केली. कुणाला सांगितलं? शुकाय पुत्राय महात्मने यत, महान असणाऱ्या शुक आपल्या शुक नावाच्या पुत्राला त्यांनी हे कथा सांगितलं. कसं सांगितलं? वैराग्ययुक्ताय च पाठितं वै विज्ञाय चैव अरणी संभवाय. अरणीमध्ये उत्पन्न झालेल्या अरणीपासून अयोनिज अशा शुकाचार्यांना व्यास महर्षींनी ही कथा सांगितलं. मग ही कथा देवी भागवत सांगितलं असं त्याच्यामध्ये ते म्हणतात. मग ह्याच्यामध्ये सगळं परत हे सांगितलं की हे देवीचं महात्म्य आपण श्रवण केलं पाहिजे की ज्या योग्य मनामध्ये विकारांना थारा राहत नाही. नंतर हा अध्याय या ठिकाणी संपतो. ह्याच्यानंतर पुढं ह्याच्यामध्ये हे सगळं ऐकल्यानंतर ते ऋषी विचारतात की तुम्ही सांगा व्यासांची कोण पत्नी होती आणि तुम्ही इथं असा शब्द वापरला चैव अरणी संभवाय, हा विज्ञाय चैव अरणी संभवाय. अरणी संभव असं का म्हणालात तुम्ही? अरणी याचा अर्थ काय धरायचा? अरणी याचा अर्थ योनी पण होतो, अरणी याचा अर्थ संसारार्णये नमः असं म्हणतो की नाही, जगाची सुरुवात होते अशी अरणी. अरणी म्हणजे काय? जे आपण यज्ञ करताना जेव्हा आपण श्रौत यज्ञ करतो आहे की नाही, दर्शपूर्णमासी असेल किंवा सोमयाग असेल वगैरे वगैरे या यागांमध्ये आपण करताना अरणी मंथन करतो. बऱ्याच वेळेला आचार्यांची उपलब्धता असते, विद्वान आचार्यांची उपलब्धता असते, त्यावेळेला यजमान यजमान पत्नींकडून आपण दोघं त्या हे करताना ते अरणी जी असते की नाही, ज्यातून अग्निमंथन केलं जातं त्याला अरणी मंथन म्हणतात, कारण अग्निमंथन पण म्हणतात. त्या अरणीतून शुकाचार्यांचा जन्म झाला असं तुम्ही म्हणालात. मग ते कसं, ती कथा आम्ही सांगा. इथं चौथ्या अध्यायाच्या सुरुवातीला हे तीन प्रश्न विचारले. शुक काही लोक म्हणतात की शुक हे गर्भयोगी होते, मग गर्भातून आले तर त्यांना काय गरज पडली देवी भागवत वाचायची, असे वेगवेगळे प्रश्न विचारले आणि आमच्या मनामध्ये असा संदेह निर्माण झाला, या संदेहाचं तुम्ही निरसन करा असं सगळे ऋषीमुनी सुतांना म्हणतात. इथून सुता इथून कथेला आरंभ होतो आहे की नाही. देवीच्या उपासकांमध्ये सगळ्यात म्हणतात की संतांनी सांगितलं की मूळ पीठ तू अंबे अंबे व्यास वसिष्ठ शुक गोंधळी नाचता ती सोहम मेळी हे अंबे तुझे गोंधळी असा त्यांनी शब्द वापरला. अनादी अंबिका भगवती बोधपरडी घेऊन ह्याती वगैरे वगैरे. तर कथा म्हणजे काय काय सांगितलं की पुरा सत्यवती तीरे व्यासा सरस्वती तीरे व्यासा सत्यवती सुतः आश्रमे कलविंकोतु दृष्ट्वा विस्मयमागतः. ह्या ठिकाणी पुन्हा तोच विषय आपल्याला इथे येतो. कोणता विषय येतो की व्यासांना पुत्रप्राप्ती व्हायला पाहिजे, व्यासांना पुत्र व्हायला पाहिजे. पुन्हा कालचा विषय इथे येतो. काल तीन चरित्रांत बघितले की पुत्र प्राप्ती व्हावी म्हणून तीन चरित्र बघितले. या ठिकाणी व्यासांना पुत्र व्हायला पाहिजे. व्यासांचा पुत्र झाल्याच्या नंतर शुकाचार्यांना पण मुलगा होतो, मुलं होतात, मुलगी होते, त्यांचाही वंश पुढे येतो असा व वारंवार पुन्हा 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 पुत्र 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 असा शब्दही वापरला जातो. मग याच्यामध्ये देवीच्या उपासनेचा काय संदर्भ आहे आहे लक्षात घ्या. पुत्र आपण बघितलं नवविध भक्तीच्या करुणी नवरात्रा हा आणि मागोनी ज्ञानपुत्रा असं नाथ महाराजांनी जे बोललं की नाही, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, त्यातलं लक्षणं बघा.
पुत्र ज्ञानरूपी पुत्राची अपेक्षा या ठिकाणी आहे आपल्यासाठी. व्यासांना पुत्र झाला, कसा झाला, काय झाला, बारा वर्ष गर्भात राहिला, भागवतातली कथा वेगळी, इथली कथा देवी भागवतातली कथा वेगळी, तो विषय इथं आपल्याला चर्चेमध्ये घ्यायचा नाहीये. पण मला सांगायचं आहे काय की हा जो आतुरे मृत्युकालेपी भूमिशय्यागतो नरः करती मनसी चिंताम दुःखितः पुत्रवर्जितः, ज्याला मुलगा नाही, ज्याला पुत्र नाही, त्याला मृत्यू काळामध्ये जर चिंता वाटत असेल तर त्यामुळे त्याची काय होते, दुर्गती होते. मनामध्ये जर विषाद प्रक्षुब्धता निर्माण होत असेल तर त्याची दुर्गती होते. तर ती दुर्गतीपासून निर्माण निवारण व्हायचं असेल तर मला पुत्र झाला पाहिजे असा विचार व्यासमहर्षी या ठिकाणी करतात. मग त्यांनी काय बघितलं, समोर ते अश असे दोन पक्षी त्यांच्या आश्रमाच्या समोर एका झाडावरती पिलांना असा चारा खाऊ घालतायत आणि त्यांचं जे लालनपालन करतात आणि त्या अंगाला त्यांच्या अंगाला आपलं अंग घासतायत वगैरे वगैरे. ते लहान बघितलं की ह्या पक्ष्यांमध्ये जर एवढी प्रीती आहे तर मग मला पण पुत्र व्हावा अशी इच्छा त्याच्यामध्ये निर्माण झाली. हा संदेश लक्षात घ्या. आपण या ठिकाणी थांबूयात, आपण प्रथम स्कंद चालू ठेवू पुढं. लक्षात घ्या, पक्ष्यांमध्ये हा विचार येतो. आपल्याला देवी भागवताचं सांगणंच हे आहे की आपण जे मनुष्य जन्म प्राप्त झाला की ह्यासाठी झाला, कशासाठी, की मुलांना जन्म देण्यासाठी. आहार निद्रा भयमैथुनंच हां समानमेतत् पशुभिर्नराणाम असा जे श्लोक आहे की नाही महाभारतातला, की आहार झालं, निद्रा झालं, भीती झाली आणि मैथून वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. काय झालं, दोन मुलांना म्हणजे कुत्री मांजरी पण करतात, पक्ष्यांना पण कळतं की मुलांना खायला काय द्यायचं काय नाही द्यायचं, तेवढं त्यांना कळतं. तुम्ही मनुष्य जन्माला आल्यानंतर असं वेगळं काय केलं, हे व्यासांच्या चरित्रातून आपल्याला बघायचं आहे. देवीची महामायेची महती अशी जबरदस्त आहे. विचार व्यासांच्या मनात नव्हता, विचार कुठून आला, त्या पिल्लांकडे बघितल्यानंतर तो विचार आला. लक्षात ठेवा, आपल्या मनामध्ये आतून असं काही येत नाही. एकतर ते तुमच्यात पूर्वीपासून कर्मामध्ये प्रारब्ध रूपाने असावं लागतं, नाहीतर समोरच्या वातावरणाचा, समोरच्या व्यक्तीच्या व्यवहाराचा प्रभाव आपल्यावरती पडतो, त्यावेळेला असं वातावरण होतं. मूळ मुद्दा असा होता की पुत्र प्राप्ती करायची म्हणून हे करायचं, हे सगळं चाललेलं आहे. काय सांगितलं मी, श्लोक एकच सांगतो आणि थांबतो. ज्ञानिनामपि चेतांसी देवी भगवती हिसा बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छति. हिचा प्रभाव असा आहे ती भल्या भल्यांना, अत्यंत हुशार ज्ञानी लोकांना सुद्धा ती भ्रमामध्ये मोहामध्ये टाकते की ज्या योगे ते आपल्या आलंबनापासून, आपल्या ध्येयापासून, आपल्या उद्दिष्टापासून परावृत्त होतात. देवी भागवत हा ग्रंथ साधकांसाठी निर्माण केलेला ग्रंथ आहे, लक्षात घ्या. साधकांनी साधन मार्गामध्ये असताना आपल्या साध्याला, आपल्या परमात्म्याला, आपल्या भगवतीला, आपल्या विष्णूला, आपल्या पांडुरंगाला विसरायचं नसतं. पण त्यावेळेला मनामध्ये विचार आला, मला मुलगा व्हावा, झाला, संपला विषय सगळा. व्यासांचं लक्षात घ्या, व्यास किती मोठ्या अधिकाराचे व्यक्ती आहेत आपल्याला माहिती आहे. मी त्यांच्याविषयी काही बोलायला मला मला आवश्यक नाही आहे, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पण पण त्यांनाही भगवती ह्याच्यामध्ये घालू शकते, मायेमध्ये घालू शकते. अशा भगवतीचा प्रभाव ह्या व्यासांच्या आणि शुकाचार्यांच्या चरित्रातून संबंध प्रथम स्कंदामध्ये वर्णन केलेलं आहे. हे सगळं वेगळं आहे म्हणून मला हे सांगावं असं वाटलं, म्हणून ह्याचा थोडासा उहापोह या ठिकाणी केला. आजच्या ठिकाणी आपण इथे थांबूयात, बाकीची कथा आपण उद्या बघूयात. ओम नमः चंडिका.